नमस्कार मैत्रिणींनो, आपण आज ग्रंथकव्हर कसं बनवायचं ते बघूयात. हे बघू शकता आपण हे ग्रंथकव्हर बनवलेलं आहे. आपण जे आपल्याकडे जे ग्रंथ असतात ते आपण असेच ठेवले तर धूळ बसते त्यावरती, त्यामुळं ते खराबही होऊ शकतात. त्यामुळं आपला ग्रंथ व्यवस्थित राहावा त्यासाठी आपण इथं ग्रंथासाठी कव्हर बनवलेला आहे. तर तुमच्याकडं जसा ग्रंथ आहे त्याप्रमाणे तुम्ही इथं कव्हर बनवू शकता. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आपण आज ग्रंथाचं कव्हर बघूयात. तुम्हाला दाखवल्याप्रमाणे लहान मोठं तुमच्याकडे जो ग्रंथ आहे त्याप्रमाणे तुम्ही चौकोन कमी जास्त करू शकता. ठीक आहे, तर बघा आता मी इथं हा जो चौकोन घेतलेला आहे 18 इंचाचा चौकोन घेतलेला आहे, म्हणजे उभी आणि रुंदी आणि उंची त्याची 18-18 इंच आहे. तर 18-18 इंचाचा आपण इथं चौकोन तयार करून घेतला आहे. अस्तर आणि मेन ब्लाऊज पीस. तर तुम्ही सिम्पलचं ब्लाऊज पीसाचंही सेम बनवू शकता, पण डिझाईनचा ब्लाऊज असेल, असा ब्लाऊज पीस असेल त्याचंही बनवलं तरी चालेल. आणि अस्तर न लावता मेन ब्लाऊज पीसाचंच बनवलं तरी पण चालतं. इथं मी अस्तर आणि मेन ब्लाऊज पीस घेतलेला आहे. तुमच्याकडे जे आहे त्यांना तुम्ही बनवू शकता. तर आता सुरुवातीला आपल्याला अस्तर ठेवायचं आहे. अस्तरवरती आपल्याला उलट ब्लाऊज पीस ठेवून घ्यायचं आहे आणि उलट ब्लाऊज पीस ठेवून घेतल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, सरळ बाजू अस्तरवरती घ्यायची, उलटी बाजू वरती, सुईच्या बाजूला उलटी बाजू आली पाहिजे. जसं आपण ब्लाऊजला अस्तर जॉईंट करून पलटतो ना, सेम त्याच पद्धतीने इथं करायचं आहे. आणि अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन पूर्ण चौकोनाला शिलाई करायची. 1-1.5 इंच सोडायचं आणि त्यातून आपण ते पलटून घेणार आहोत. तर बघा पूर्ण उलट्या बाजूने अस्तर करून शिलाई करायची. असं अर्धा इंचाचं मार्जिन घ्यायचं आणि अर्धा इंच मार्जिन घेऊन पूर्ण शिलाई करून घ्यायचं आहे इथं. आता इथं बघा आपण 1.5-2 इंच सोडायचं, इथं डबल शिलाई करायची म्हणजे ते उकललं जाणार नाही पलटताना. आणि आपण ते एक्स्ट्राचा जो कपडा आहे आपला तो कट करून घ्यायचा आहे. पूर्ण बाजूला जो कपडा आहे आपला एक्स्ट्रा तो कट करायचा आणि मग आपण पलटावून घ्यायचं आहे ते. तर बघा आता आपण हे जे आहे ते व्यवस्थित असं कट केलेलं आहे एक्स्ट्राचं. जो 2 इंचाचा पॉईंट आहे आपला, तिथून आपण पूर्ण जे आहे ते पलटावून घ्यायचं आहे. चारी कोपरे व्यवस्थित असे बाजूला काढून घ्यायचे आहेत आपल्याला पलटवताना, त्यामुळे आपली फिनिशिंग व्यवस्थित येईल, कवर आपलं व्यवस्थित बनेल.
तर चारी कोपरे व्यवस्थित असे बाजूला काढल्यामुळं काय होतं, फिनिशिंग आपली बरोबर येते, छान दिसतं. साईडनी कोणी बरोबर आल्यामुळे कोणी बाजूला काढून घेतलेले आहेत. आता आपण काय करायचं आहे, जे खुल्लं सोडलेलं होतं आपण तिथं डबल फोल्ड करून आतमध्ये कपडा पॅक करायचा आहे, म्हणजे जेणेकरून तो व्यवस्थित आतमध्ये पॅक होईल. असं आपण दोन्ही बाजूचा कपडा आतमध्ये पॅक करून तिथं शिलाई करायची आणि तिथं शिलाई केल्यानंतर पूर्ण चारी बाजूला आपण इथं दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. चारी बाजूला आपल्याला इथं काय करायचं आहे, दाब शिलाई देऊन घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला व्यवस्थित कवर बनवताना फिनिशिंग छान येईल ते जेणेकरून, म्हणून आपण त्यासाठी इथं दाब शिलाई देऊन घेतलेली आहे. दाब शिलाई देऊन घेतल्यानंतर आता आपला अर्ध कवर पूर्ण तयार झालेला आहे, अर्ध कवर तयार झालेला आहे. आता आपण काय करायचं बघा, मी आता घडी घालून घेतलेली आहे. जे कवर आहे त्याची आपण घडी घालायची आहे अस्तरच्या बाजूने, अस्तरवरती मध्यभागी आपला ब्लाऊजचा कपडा मेन, ठीक आहे. तर आता आपण हे बरोबर असं करून घ्यायचं आणि अर्धा इंचाचं मार्जिन घ्यायचं आणि शिलाई करायची आहे. इथं आपल्याला लॉक करायचं सुरुवातीला आणि इथंही लॉक करायचं आणि डबल शिलाई करून घ्यायचं आहे लगेच. नेहमी कधीही कुठलीही शिलाई करताना डबल शिलाई करून घ्यायची, म्हणजे जेणेकरून आपल्याला शिलाई उकलणार नाही, व्यवस्थित आपलं ते बसतं, म्हणून आपण डबल शिलाई करायची. आता एक शिलाई झाली, आता दुसरी शिलाई करताना इकडचा जो आता बघा ही डबल घडी घातलेली आपण. आता डबल घडी घातल्यानंतर हे बघू शकता तिकडच्या साईडचा किंवा इकडच्या साईडचा असा कपडा घ्यायचा आणि इकडच्या बाजूला एक शिलाई अर्धा इंच मार्जिन घेऊन करायची. पलीकडच्या साईडचं घेतलं तरी चालतं आणि अलीकडल्या साईडचं घेतलं तरीही चालतं, जे सोयीचं होईल तसं घ्या. आणि इथंही आपण अर्धा इंच मार्जिन घेऊन लॉक करायचं, शिलाई करून घ्यायची. प्रत्येक वेळी डबल शिलाई करा. आता बघू शकता आपलं हे आपण ससा टोपी बनवतो ना त्या पद्धतीचं इथं तयार झालेलं आहे. इथंही आपली डबल शिलाई करून घ्यायची आहे. आता बघा, आता आपण हे पलटून घेऊयात. दोन्ही टोक आहेत ते बरोबर आपण हे करून घ्यायचे आहेत, बाहेर घ्यायचे आहेत काढून. झालं, आपलं कवर तयार झालं. बघू शकता किती सहज, किती सोप्या पद्धतीत आपण इथं फक्त 5 मिनिटामध्ये हे कवर आपलं तयार झालेलं आहे. आता इथं आपण याला टच बटन लावूया. मी सुरुवातीला तुम्हाला दाखवल्याप्रमाणे टच बटन कसं लावायचं तर खालच्या बाजूला एक आणि वरच्या बाजूला एक असं टच बटन लावायचं, किंवा तुम्ही इथं ह्या टोकावरती नॉड लावून असं पॅक करूनही ठेवू शकता. सहज आपण टच बटन पण लावू शकता.
तर टच बटन दोन्ही कपडा एक ठिकाणी धरून लावू नका, फक्त वरचा जो आपला कपडा आहे त्याला लावायचं आणि इकडचं ह्या टोकावरती लावायचं. आता आपण ही मशीनचाच दोरा घेऊया, म्हणजे मॅचिंग आपला डबल फोल्ड दोरा करायचा. आणि इथं आपण बटन लावायला सुरुवात करूया. फक्त आपण वरच्याच बाजूला बटन लावून घ्यायचं आहे. खडूनी मार्किंग केलेलं तिथं खालच्या बाजूनी व्यवस्थित असं. आता बघा, आपण दोन्ही एक ठिकाणी करून काय नाही लावत तर तिथं पॅक होईल, मग ग्रंथ तो पाठीमागच्या बाजूला सरकणार नाही, मध्यभागी तिथं ते हे होईल. त्यामुळे आपण असं बटन लावून घ्यायचं आहे. आता इथलं तयार झालेलं आहे. आता इथं लावायचं आहे, खालच्या बाजूने लावायचं म्हणजे तिथं बरोबर पॅक होईल. एक वरती लावलं, एक आहे ते अस्तरच्या बाजूला लावून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण टच बटन लावून घेतलेलं आहे. खूप सहज, सोपं, सुंदर असं आपल्या ग्रंथासाठी कव्हर तयार झालेलं आहे. आपण असं जर ग्रंथ ठेवले तर ते काय होतं, धूळ वगैरे बसते आणि ते आपल्याला परत धूळ बसल्यामुळं ते साफही करता येतं, ओलं केलं तर आपलं ते खराब होऊ शकतं. त्यामुळं आपण बघा ग्रंथ कव्हरमध्ये जर ठेवला ना बरोबर बसतं, बघू शकता. हे आपल्या इकडच्या साईडला असं करून घ्यायचं आहे, म्हणजे दोन्ही बाजूला ते बरोबर झालेलं आहे. बघू शकता व्यवस्थित असं फक्त 5 मिनिटामध्ये ग्रंथ कव्हर तयार केलेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नॉड लावायचा असेल तर नॉड लावून आपण असं गुंडाळूनही ठेवू शकतो. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.